मराठ्यांनी त्यांनी दहा टक्के पहिले आरक्षण दिलं. विभाग मुद्दा जो मराठ्यांचा जो मुद्दा आहे त्यांचं त्यांनी दहा टक्के सर्वात पहिले ते आरक्षण त्यांनीच दिलेलं आहे.
सरांचं काम पण खूप छान आहे आणि ते पण म्हणजे मुख्यमंत्री होते त्यावेळेस पण त्यांनी खूप छान डेव्हलपमेंट केली होती पूर्ण महाराष्ट्राची आणि आता पण ते खूप छान डेव्हलपमेंट करतात.
फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांचं काम छानच होतं. आता उपमुख्यमंत्री म्हणून त्यांची उपमुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे. त्याचप्रमाणे त्यांचं जे गृहमंत्रालय म्हणून ते जे सांभाळत आहेत त्या गृहमंत्रालयाचा त्यांचा जो कारभार आहे तर त्या दृष्टीने पण त्यांनी चा चांगलंच म्हणजे होल्ड त्याच्यावर घेतलेला आहे.
भाजपचं जे आहे ते निर्णय चांगलेच आहे आत्तापर्यंत. जे मुद्दे आहे आत्तापर्यंत घेतलेले शेतकऱ्यासाठी जे योग्य केलेले आहे.
आणि आता वेरूळसाठी आमच्या पर्यटनासाठी त्यांनी एकशे त्रेपन्न कोटी योजना मंजूर केलेली आहे. जे वेरूळ घृष्णेश्वर देवस्थान विकास आराखडा आहे ना, त्यासाठी त्यांनी भरीव निधी दिलेला आहे. बी जे पीचं आणि शिवसेना राष्ट्रवादी सरकार यायला पाहिजे. मुख्यमंत्री जर फडणवीस साहेब व्हायला पाहिजे. चांगलं त्यांची जी दूरदृष्टी आहे ती खूप चांगली आहे.